मित्रांनो नमस्कार. आज निमसोडचं मैदान आहे, तर या मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झालेत या व्हिडिओ मार्फत पाहूया. आपण पहिल्यांदाच पाहतोय घरणिकीचा राजा.
नमस्कार, बोला.
पाखऱ्या काल दिला ना?
हो, दिला.
आपस ना?
हो, आपण दिला.
कालच झाली?
हो, कालच झाली.
आणि आज लगेच बुलढाणा बरं ना?
हो, बुलढाणा. नाही, आपलं ठरलं होतं आधीच, व्यवहार चालू व्हायच्या आधीच ठरलं होतं की आमची दोन मैदान, आजचं आणि उद्याचं, हे आमच्या नावावर पडणार.
कशी पाहिली का? हा, उद्या आहे लगेच?
हो, आहे ना उद्या.
उद्या कोणाबर आहे?
उद्या काय अजून पायरा माहित नाही, पण आमच्या गावात मैदान आहे दुसऱ्याचं.
हा हा, गावचं मैदान आहे.
मग आता हो, गावचं मैदान आहे. आबा म्हणलं असू द्या.
मग जाणार आहे का बैल तिकडे?
हो, जाणार आहे. मग नंतर ना त्यांच्या आईनं त्यांच्या आईने नेणार.
हा हा, परत का?
हो.
अरे वा, म्हणजे खट्ट नियोजन आहे का नाही?
हो.
नाना बसलो होतं इटला ना?
हो, इटला ना.
काय म्हणते गाडी कशी पडते आज?
गाडी छान बा. आमची गाडी सलग तीन मैदान एक नंबर केलाय आणि आज आणखीन गुलाल.
अरे वा,
काय ते शेवटी नशिबाचा विषय. आज गटपास झाला. हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
किती वाजता लेट आलाय?
हा, थोडा ट्रॅफिक लागला आम्हाला, त्यामुळे लेट झालं थोडं.
पुण्यात ना आलाय?
हो.
होय. काय म्हणताय आज कशी गाडी पाहिली काय राजा गोटी सर्जाबर?
चांगलीच पळाली आता ही गाडी, याच्या अगोदर पण पळाली, तेवढं गुलालातच राहते गाडी.
गाडी आहे का नाही खतर? कसं काय नियोजन केलं
नियोजन मामांनी केलं.
आजचं पण का?
हो.
आता सगळं लक्ष बऱ्यापैकी पुस्तकावलं असेल आहे ना?
हो. हा.
गाडी मला वाटतं सुट्टी झाली आहे ना? शिंग एकटीच होती गाडी घाटात?
हा, घाटात कोणी चुकली नव्हती, गाडी एकटीच पळली, चांगली पळाली गाडी.
हा, गाडी ड्रायव्हर कोण होतेच? चाचा चाचा बसले ते.
बबलू चाचा. जे कोण व्हिडिओ बघताय.
निवांत आपला बांधला आहे ना साईडला?
हा,
साईडला बांधलायच निवांत.
हो.
ओके. निसर्ग गार्डन कात्रज मागडे जात सुंदर गटपास झाला, सेमीसाठी पात्र झाला निमसोड मैदान. घरणिकीकरांचा राजा घरणिकी आणि तुमची इकडची मैदान नाद नाही. नमस्कार, कोणाबरोबर पळाली आज गाडी?
नमस्कार. गाडी आज मोरधरी हरण्या.
म्हणजे हरण्या ना? कसं काय नियोजन? पहिलंच मैदान झालं आपलं त्याच्यावर.
पहिलंच त्या बरोबर पहिलंच मैदान.
कशी पडते गाडी?
चांगली पडती.
कधी झालं ते नियोजन?
नियोजन रात्री झालं.
होय का?
हा.
ड्रायव्हरच
ड्रायव्हर आपले हे होते, काय आहे काय नाही हो आबा ड्रायव्हरचे, त्यांचा ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर त्यांचाच आहे.
त्यांचा होता होय. पण सगळं कर आता पुस्तकाचं काय नियोजन? लय लक्ष असेल पुस्तकाकडे. मागच्या वर्षी एक नंबरचा मानिक या.
नाही, चालू आहे नियोजन पुसेगावचं.
हा,
हा, काय आणखीन फिक्स नाही झालेलं बैल, पण नियोजन चालू आहे.
मोठं असेल नियोजन आहे का नाही?
होय, नियोजन मोठं आहे.
सगळ्यांचं लक्ष असणार राजा is to Pusegaon. पाच झालं ना बरं आता बऱ्यापैकी.
होय, पन्नास टक्के झाले बरोबर.
तर आता ते गॅप देऊनच काढतंय की जसं आहे का नाही बैल?
हा, गॅपवर आता जर काढाय, आता तेरा तारखेला पळला होता, आता आज पळला.
शुभेच्छा तुम्हाला. कार मुंबईत आहे ना गावाकडे वातावरण का तरी बरं आहे
नमस्कार. एकदम नाही नाही, मुंबईच्या रेल्वे फरक आहे ना.
आहे ना? घोटचा सर्जा याड लावलं का बैलांना सगळ्यांना? नादच आहे ना स्पीडनं. काय सांगाल आज म्हणजे प्रेक्षकांच्या मनात जोडी पळाली?
आज प्रेक्षकांची मनातली जोडी पळाली, त्याच्यामुळे सगळ्या प्रेक्षकांचा आज सगळ्यांना आनंद झालाय.
हा, किती वाजता निघालाय? किती जण आलाय मुंबईवरून?
तरी आम्ही वीस जण आहेत.
अरे बापरे, लय जण आहेत. किती गाड्या घेऊन येतात?
आमच्या चार पाच गाड्या असतात हमेशा.
म्हणजे आता मैदान कळलं आपल्याला की सर्जाचं मैदान घ्यायचं
का लगेच नियोजन तिकडे खाली चालू होतं आमचं, कोण येणार आहे, कोण हा कधी निघणार आहे ते.
<laughs> कधी निघायचं का?
घोटचा सर्जा. आता पुढचं नियोजन कसं, आता पुसेगावच राहील बऱ्यापैकी मोठं
ती इच्छा प्रत्येकाची आहेच ना.
आहे का नाही? मुंबईला काय न्यायचं इच्छा परत बिनजोडलेला?
आहे. आता जाऊ मुंबई चालू झाली आमची, आता नेऊ मुंबईला आम्ही.
हम्म कारण अं, तुमचं महत्वाचं क्षेत्र तिथंच पडत आहे ना बिनजोडचं.
मुंबई
आपल्याकडे आतापर्यंत किती होती दावणीला पहिले?
आमच्याकडे पहिले नंद्या झाला, त्यानंतर पठाण झाला, मोठा सर्जा आणि आता हा सर्जा.
घोटचा तो मोठा सर तोच ना तुमच्या दावणीचा का तो?
हां, तो हा आमच्या दावणीचा.
तो खूप फेमस बैल का होत्या गाडीतला?
त्या टायमाला आता युट्यूब जर याचं हे असतं ना, तर मग त्याचं क्रेज कळलं असतं काय होतं ते.
हो हो म्हणून तर म्हटलं ना, लय मोठ्या मोठ्या गाड्यांवर त्याने शर्यत केली ना.
मोठ्या मोठ्या गाड्या.
त्या काळात तुम्ही किती वर बिनजोड खेळायचं त्याच्यावर तिकडे?
लास्ट लास्ट आम्ही पाच लाखापर्यंत बिनजोड खेळलो
त्या काळात आहे ना, किती वर्षापूर्वी होते किस्सा तरी?
बंदीच्या काळामध्ये.
पाच पाच लाखाचा आहे का ना घोटचा सर? कुठं असू आता?
आता तो इथेच असतो दर्जामध्ये ना, आता मुंबईला आहे. आता आम्ही दिवाळीला मुंबईला नेला.
होय का? म्हणजे सर हे नावच लागतंय आपल्याला म्हणायचं आहे का नाही?
हो.
चालते, शुभेच्छा तुम्हाला बरं का. नमस्कार.
नमस्ते.
कोणावर पळालाच?
आज कॅप्टन म्हणून खोंडा इथलाच गावचा, निमसोडचा, त्याला दिला.
हा, कशी पाहिली गाडी काय सांगा जरा.
गाडी चांगली पडली, नेहमीप्रमाणे आपले स्पीड चांगलं लागले गाडीला. काय अडचण, चौथ्या गटात पडली गाडी.
किती किती वाटत पाहिली? आज गाड्या कमी आहेत पण आहे ना सगळे टप आहे
गाड्या समेत पण टाप आहेत, त्या पाच सहा गाड्या चांगल्या आहेत.
आहे ना?
नाही गाडी, हो.
कारण निमसोडचं मैदान बहुत मोठंच आहे ना तसं.
मोठं मैदान भरतं, पण काय झालं, एका दिवशी तीन मैदान पडले. तिकडे वडी रायबाला एक पडलं, इकडे गुळूंच्याला एक पडलं.
हा,
हे कसं मानाचं मैदान आहे, त्यामुळे माणसं मानाच्या मैदानाला येत नाहीत. खरं तर मान मानाच्या मैदानाला आली पाहिजे माणसं.
आता सगळं जरा पुसेगावचं काय अंदा नियोजन,
पुष्पकाचं नियोजन यंदा मोठं आहे,
कारण आपलं आपलं सगळ्यांच्या डोक्यात मानाचे मैदान तीच आहे का नाही?
शंभर टक्के. सगळ्यात मोठं जसं आपण म्हणतो वर्ल्ड कप क्रिकेटमध्ये, तसा ते पुसेगावचा वर्ल्ड कपच आहे पुसेगावचं मैदान म्हणजे.
तुमचं बी लक्ष तिकडेच असेल आता. हा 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 तुमचं पण आता बऱ्यापैकी लक्ष तिकडेच असेल त्या मैदानावर आहे का नाही?
हो हो हो, धन्यवाद.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
बाब्या कुठं असतो आता?
हा, इथं असतो याला ओढत
बाब्या कुणावर पळालाच?
ठाकरे बरोबर.
नवीन खरेदी का?
हा, नवीन खरेदी.
कशी पाहिली गाडी काय?
एकदम चांगला आहे.
स्पीड लागलं गाडीला?
स्पीड लागला.
कोण होतं ड्रायव्हर?
विठ्ठल नाना.
नाना आली ती?
हा.
कोण नियोजन केलं होतं?
ते आणि बोलले.
अचानक का आज?
हा,
ओके. पुस्तकाचं काय नियोजन आहे आता?
बघू आता.
आहे ना?
हो.
शुभेच्छा. तर पाळायला चांगले आहे रायफल आहे ना?
नमस्ते. हो हो.
सुंदर वृत्ती ना? कसं काय नियोजन केलं होतं आज आपण?
बाळ ड्रायव्हरने लावलं नियोजन.
किती दिवस झालं ते चालू होतं नियोजन तरी?
नवीन मध्ये केलं.
कारण गाडी पडल्या बरंच आहे ना सुंदर तशी, आणि गुलाल आहेत नाही तिथं. निमसोडमध्ये मागच्या वेळेस एक नंबर ना आपलं.
आपला एक नंबर.
पुस्तकाचं काय नियोजन आहे त्याचं?
बघूया आता, गाड्या बैल चेक करायला चालली ती.
होय का? म्हणजे आता जी पायऱ्यात राहील तसं तसंच करायचं का पुढं? की रायफलच्या मागं काय घरी अजून काय तयारीला?
आहे ती दोन वासरं चांगली.
कधी काढलीत का नाही आदत बिदत?
नाही अजून पळते ती, गटपास करते त्याला.
हा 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 म्हणजे रेसल विसल चालू आहे का?
चालेल.
जोरात चालू आहे म्हणजे नाद आहे का नाही? शिरसवडीकरांची रायफल किती दिवसांनी काढताय आता?
चार पाच चार पाच दिवसांनी.
फरकाण्याचं ना? शुभेच्छा.